तिला तलवार म्हणतात धार करतात तिला तलवार म्हणतात या महाराष्ट्रात एकच राजे होऊन गेले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात राक्षसी नृत्य उदयात आधी माणसातली माणूस की जागवायला आणि नवाने भारत देश पुन्हा घडवायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या।, या आई बहीण नाही सुटली शिरक्षक करायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या सास सासराच्या जातामुळे तिने आत्महत्या केली खुंड्यासाठी सासराच्या सून मारली मुलगी आता वृद्धाश्रवाद सुरू लागला माता पित्याचे महत्व सांगायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या म्हणून शेवटी म्हणते तुमचे आमचे नाते काय बोला तुमचे आमचे नाते काय तुमचे आमचे नाते काय धन्यवाद नमस्कार माझे नाव श्रीमती शेख मी मान आले रे जिपे प्रशाभाली

असा पुस्तिक सांगू लागला आहे होऊ लागला भर रस्त्यावर तरुणीवर हा ऍसिड हल्ला होऊ लागला शेताच्या बांधावर शिवराय तुम्ही पुन्हा या ढाल तोडून वार करतात तिला तलवार म्हणतात ढाल तोडून वार करतात तिला तलवार म्हणतात या महाराष्ट्रात एकच राजे होऊन गेले त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात गोतेच नाव आहे शिवराय तुम्ही पुन्हा या राक्षसी वृत्ती उदयास आली माणसातली माणूस की आता नाही उरली माणसातली माणूस की जागवायला नव्याने भारत देश पुन्हा घडवायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या आई बहीण आमची मुकली कुणी नाही सुटली कोवळ्या कलीची किज्जत लुटेरेनी लुटली श्री अत्याचार कायमचा संपवायला बलात्कारांना शिरच्छेद करायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या सासऱ्याच्या दाताला कंटाळून तिने आत्महत्या केली हुंड्यासाठीचा पुन्हा गेला बळी मुलगी आहे म्हणून कन्या गर्भतच मारली भर दिवसा रस्त्यावर ती तरुणी ऍसिडचा शिकार झाली महत्व सांगायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या धर्म जातीवरून दंगा पटू लागला जो तो माझा धर्म महान म्हणू लागला शेताच्या बांधावरून भाऊ भाऊचा वहिनी झाला भरकटलेल्या महाराष्ट्राला तुमच्या विचारांची पुन्हा एकदा गरज आहे शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या आजचा तरुण नशेच्या आहारी जात आहे आजचा तरुण नशेच्या आहारी जात आहे आपल्या आईवडिलांना तो वृद्धाश्रमात सोडत आहे आदर्श पुत्र कसा असतो एक आदर्श पुत्र कसा असतो हे सांगायला शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या तुमच्या महानुजराची गरज पुन्हा एकदा महाराष्ट्राला आणि भारताला आहे शिवराय तुम्ही पुन्हा या शिवराय तुम्ही पुन्हा या तुमचे आमचे नाते काय जय शिवराय आमचे नाते काय शिवराय